15 एप्रिल पर्यंत घरकुल वाटप करण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी यांचे आवाहन. अधिक माहिती अशी की दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्ण चाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शहा यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. नंदुरबार शहरातील शासन योजनानुसार 876 घरकुले सर्वे नंबर 414 व सर्वे नंबर 300 या ठिकाणी एकूण 876 घरकुलं बांधण्यात आली होती. त्यापैकी 636 घरकुलांचं वाटप करण्यात आलंय. उर्वरित 240 घरकुलं 5 वर्षापासून अद्याप वाटप करण्यात आलेली नाही. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी देखील आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनाची दखल नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी घेतली असून संबंधित अधिकाऱ्यांना 15 एप्रिलपर्यंत घरकुल वाटप करण्याचं आवाहन करण्यात आले. यावेळी दत्तू पवार व मोठ्या संख्येनं घरकुलाचे लाभार्थी उपस्थित होते.
बोलो.
नंदुरबार शहरातील गोरगरीब कुटुंबांना शासन योजनेनुसार घरकुल मिळावा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. शासनाला यापुढेही आम्ही घरकुलची मागणी केली होती. त्यावेळेलाही शासनाने नंदुरबार शहरात 876 घरकुल बांधून दिलेले आहे. मात्र काही घरकुल वाटपाचे बाकी ठेवलेले आहे. जे 300 घर वाटप करण्याचे बाकी आहे, ते 300 घर ताबडतोब शासनाने वाटप करावे आणि जे नवीन यादी शासन बनवत आहे, 300 घर त्याच्यामधून निवड करून जे गरीब लोक आहे ते गरीब लोकांना त्वरित घरकुल वाटप करावा, या मागणीसाठी आज आम्ही धरणे आंदोलन करत बसलेलो आहे. शासनाने यापुढे घरकुलाची मागणी आणि 240 हे घर वाटप नाही केले तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.